नमस्कार, मी श्रद्धा. आजचा रंग आहे केशरी. दिवसाची सुरुवातच होते ती तांबूस केशरी रंगाने आणि चालू होतो स्रोत ऊब, ऊर्जा, पवित्रतेचा. आपलं संपूर्ण आयुष्य आपण स्त्रिया देखील विश्वाला हेच तर देत असतो, ऊर्जा, पवित्रता, ऊब. हो, पण स्त्री म्हणून हरेक भूमिका चपकलपणे निभावताना जेव्हा स्वतःला शोधण्याचा कंटाळा येतो तेव्हा बनतेस का तू स्वतःचीच ऊर्जा देणारी वात? आजूबाजूला चालू असलेले थंड खेळ जेव्हा मनाला गोठवतात तेव्हा देतेस का तू तुझ्या मनाला एखादा उबदार विचार? जगाचा चालू असलेला चालूपणाचा व्यवहार जेव्हा नकोसा होतो तेव्हा एखादा निवांत क्षण शोधून जपतेस का तू तुझ्या मनाची पवित्रता? आणि हो, केशरी रंग संरक्षणाचा देखील. शरीराचं नंतर पाहू, मनावर घणाघात करून घेताना तुझ्या मानसिक स्वास्थ्याचं करतेस का तू कधी स्वसंरक्षण? जर या सगळ्याचं उत्तर नाही असेल तर आता मात्र केशरी रंग लेवून मिरवायलाच हवा. फक्त अंगावर नाही हा, तुझ्या माझ्या मनात, बुद्धीत, विचारांमध्ये आणि कृतीत. धन्यवाद. उद्या भेटूच नवा विचार, नवी उमेद व नव्या रंगासोबत.